Hi friend, good evening. आता बघा सव्वा चार वाजलेत आणि मला अर्जंट ब्लाऊज आले शिवायला एका लेडीजचे. तर तिने सात ब्लाऊज दिल्यात अस्तरचे, साधेचे आपले गोल गळे वगैरे. तर ते ब्लाऊज मला कटिंग करायचे आहेत. तर हे पहा, मी असं आखून घेतलं आहे आणि काही एक साथ आहे ना, एक साथ मी एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे एक साथ मी तीन ब्लाऊज आणि त्याचे तीन अस्तर एक साथ कटिंग करणार आहे. तर हे तीन ब्लाऊज आणि इकडे चार बघा, एक दोन तीन आणि हे चार, असे टोटल मला सात ब्लाऊज शिवायचे आहे. पहा, हे तीन अस्तर आहे आणि हे खाली हे मेन फॅब्रिक आहे पहा. तर हे एक साथ मी हे तीन ब्लाऊज कट करणार आहे, कारण सेम आहे गळा, गोल गळा वगैरे आहे, म्हणजे आपलं काम सोपं होतं. आणि इकडे हे चार ब्लाऊज आहेत, तर याच्या जरा दोन भाई मला जरा लांब शिवायचेत ना, तर मी हे दोन ब्लाऊज आहे ना सेपरेट कट करणार आहे आणि नंतर हे राहिलेले दोन ब्लाऊज, म्हणजे बघा माझे हे सात ब्लाऊज फक्त वीस मिनिटातच. हे असं सोप्या पद्धतीत पिन वगैरे लावलं व्यवस्थित, असं व्यवस्थित ठेवलं ना एकावर एक की निष्ठत नाही वगैरे पिन वगैरे करून, आणि आपण एक साथ इजी ब्लाऊज कटिंग करू शकतो आणि आपला वेळ पण वाचतो. तर शक्यतो असे जास्त ब्लाऊज असले की एकावर एक कट करायचे पिन वगैरे व्यवस्थित लावून. धन्यवाद. ही सोपी ट्रिक सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवला होता. Thank you.